नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
अन्नदान वाटप करून वाढदिवस केलाय साजरा. नांदेड काँग्रेस शहर ब्लॉक कमिटीचे अध्यक्ष तथा भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष संजय भोकरे कवठेकर यांच्या जन्मदिवसानिमित्त आज डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय विष्णुपुरी नांदेड येथे रुग्णांच्या नातेवाईकाला अन्नदानाचे वाटप करण्यात आले. यावेळी माजी समाज कल्याण सभापती डॉक्टर दिनेश निखाते, महापालिकेचे माजी नगरसेवक सुरेशदादा हटकर, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश दिपके, डॉक्टर अनुप भोकरे, मिलिंद लोकरे, जयराम इंगळे, शिवलिंग माटोरे, राम गालफाडे, सामाजिक कार्यकर्ते राम भोकरे तथा आपुलकी सेवा संस्थेचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना जय भीम. आमचे स्नेही मित्र, आमच्या भीमशक्ती सामाजिक संघटनेचे शहर जिल्हा अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते आणि सर्वांच्या सुखादुखामधून धावून येणारे आमचे परममित्र संजय दादा कवठेकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय हॉस्पिटल या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम आज आयोजित केला होता आणि सर्व रुग्णांना, त्यांच्या नातेवाईकांना आज आम्ही भोजनदान केलं आहे. आणि जी काही संस्था आहे त्या संस्थेच्या आपुलकी सेवा यांच्या माध्यमातून आज आम्ही भोजनदान रुग्णांच्या नातेवाईकांना, आपल्याला सर्वांना एक आवाहन करतो की उद्या संध्याकाळी ठीक 5 वाजता बसवेश्वर महाराज चौक या ठिकाणी भीमा कोरेगाव निमित्त व आमचे मित्र संजय दादा कवठेकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज आम्ही मुंबईच्या ख्यातनाम शाहीर जलसाकार सीमाताई पाटील यांचा कार्यक्रम आज आम्ही आयोजित केलेला आहे. आणि उद्या हजारोच्या संख्येने आपण बसवेश्वर महाराज या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावे. कार्यक्रमाला नांदेडचे लोकप्रिय खासदार श्री वसंत रवींद्रदादा चव्हाण, माजी आमदार हंबर्डे साहेब, त्याच्यानंतर आंबेडकर चळवळीचे भाष्यकार सुरेशदादा गायकवाड आणि अशा असंख्य मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. हा शाहिरी जलसा खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि ते काय आज आपण पाहतो, सीमाताई पाटील हे ख्यातनाम जलसाकार आहेत. त्यांच्या माध्यमातून फुले शाहू आंबेडकर, शिवाजी महाराज यांच्या बद्दल ते जास्त प्रबोधन करतात आणि भारतीय संविधानाबद्दल पण जास्त प्रबोधन करतात.